जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था नंदुरबार, जिल्हा परिषद शिक्षण विभाग नंदुरबार आयोजित शिक्षकांचे तालुकास्तरीय क्षमतावृद्धी प्रशिक्षण 2.0. स्थळ आदर्श प्राथमिक शाळा Navapur, दिनांक 17 फेब्रुवारी ते 22 फेब्रुवारी. सुलभग सुजित कोकणी, बालकिशन ठोंबरे, विवेक वाडेले, प्रवीण ठिंगळे, चंदन जाधव, मनोहर मेखे, गोविंद वाडेले, सुनील सरवदे, नितीन पाटील, गोरख मराठे, विनोद पाडवी, दिनेश खैरनार, भरत साबळे, महेंद्र अहिरे, बाजीराव शिंदे, योगेश पवार, गंगाराम झांजरे, अमोल कांबळे, शरद कुवर, दिलीप गावित, सचिन तांबोळी, कांतीलाल वसावे, मिलिंद जाधव, तुषार पवार, गुणवंत गायकवाड व ज्ञानेश्वर पुराणिक. Navapur तालुक्यातील इयत्ता पहिली ते 12वीपर्यंत अध्यापन करणाऱ्या जवळजवळ 462 शिक्षकांचे क्षमतावृद्धी प्रशिक्षण 2.0 दुसरा टप्पा दिनांक 17 फेब्रुवारी 2025 ते 22 फेब्रुवारी 2025 अखेर मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात पार पडले. सदर 5 दिवसीय प्रशिक्षणात एकूण 18 घटकांवर साधक बाधक चर्चा व गटकार्य झाले. सदर प्रशिक्षणातील काही निवडक क्षणचित्रे व व्हिडिओज.
काय करू आपण? आतापर्यंत आपले तीन घटक झाले. त्या तीन घटकातलं मला फक्त एक एक शब्द सांगायचा, फक्त एक शब्द, वाक्य नाही. तुमच्या कानावर या तीन घटकात म्हणजे 3 तासात जे जे शब्द कानावर पडले, एक एका शब्दात उत्तर द्यायचं मला, एक एक शब्द सांगायचा. सुरुवात आपण करू.
हा, कारण कसं आहे मित्रांनो, बघा, आपण आहे ना, हे जे आपण नोकरी पत्करली किंवा आपल्याला ते जे काही पुण्याचं काम.
तर या चित्रावरून तुम्हाला काय वाटतंय की काय इंग्रजीत काय लिहिलंय कोण वाचणार?
म्हणजे मास्टर नाही आहे, प्रशिक्षण तुमच्याकडे मिळालं आम्हाला, तेच प्रशिक्षण तुमच्याकडे.
सर, माझं नाव तुषार पवार, अनुदानित प्राथमिक आश्रमशाळा नवागाव.
आमच्या 1992 मध्ये त्याच्यामध्ये काही सुधारणा झाल्या, इम्प्लिमेंट झाल्या. त्याच्यानंतर मग ते
सिटी वेगळी. Perform the role well. कॉम्पिटन्सीची व्याख्या काय आहे समजलं? मग अगोदर काय आलं? बरोबर. आता दुसरं उदाहरण सांगतो मी तुम्हाला. रानू मंडल माहिती तुम्हाला?
जी विधानं विद्यार्थ्याला काय कळेल किंवा ते काय करू शकतील किंवा पाठ्यक्रम
50 तास वर्षामधून 50 तासांचं प्रशिक्षण आपलं व्हायला
5 वर्गखोल्या समजा 4 धरू आपण, तर याला एक रॅम्प राहिला, अडचण काहीच नाही. परंतु समजा इमारत जर दोन असतील, इमारत जर दोन असतील तर दोघांनी एक रॅम्प लावण्याला आवश्यक आहे. हो, कारण वर्गखोल्या आणि इमारतमध्ये फरक आहे. पण एका इमारतीत दोन वर्गखोल्या राहू शकतात, तीन राहू शकतात, चार राहू शकतात. इमारतीनुसार रॅम्प राहणार.
सांगेल की मूल्यमापन आणि मूल्यांकन या दोघांमधला जो फरक आहे तो फरक सांगतोय. विद्यार्थ्यांच्या बाबतीत जर आपण मूल्यमापन
आलेलं प्रशिक्षण आपण वेळेत पूर्ण करणार आहे.
याच्यात आपण दोष लक्ष, कारण जेवढे शिक्षक तेवढं वर्गखोल्या. अजून दुसरं वर्णन काय आहे की शाळेने स्थळा.
प्रवेश करण्यास सोडत वर्ग खोली आहे. म्हणजे बघा, प्रत्येक वर्ग खोलीमधून काम आहे. तर आपल्याला प्रत्येक वर्ग खोलीला आपल्याला रॅम्प पाहिजे. रॅम्प.
बघा, चौथा मुद्दा पाहिला तंत्रज्ञानाचा वापर. त्यानंतर पाचवा मुद्दा आपण पाहिला उपजत क्षमता. सहावा मुद्दा होता
वर्ग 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 हो.
वर्ग दोन नंतर काय येतो?
विषयाचा संकेतांक.
सब्जेक्ट
नाही नाही, विषयाचा संकेतांक असेल.
नंबर. नाही, सांगा फिक्स.
हां, विषयाचा संकेतांक,
काय आपण जो प्रश्न
विषयाचा संकेतांक काय?
ट्रेनिंग अटेंड करने के लिए यहाँ पर आ रहे हैं, तो ये सेम उन सब टीचर्स के लिए जो अपने रूटीन से जो है वो टाइम निकाल कर यहाँ पर फुल टाइम दे रहे हैं.
करके हवा आती होगी। इसी तरीके से कागज का हमने लैंप बनाया है ना, लालटेन जैसे, तो वो क्या है, कागज में आग लाने के बराबर। तो ये बच्चों के अंदर में जब।
ही गोष्ट कोण सांगत असेल, मुलगा की मुलगी, हे तुम्हाला कशावरून कळते? हा प्रश्न एडोटीवर आधारित आहे, अभिनयात्मक आहे आणि लक्षात ठेवणे ह्याच्यावर येतो. प्रश्न क्रमांक 3, विजयी झालेल्या संघाने चिठ्ठ्या
विद्यार्थ्यांची आवड उत्साहित.